मस्त खाते कोण आहे ना विरू? आणि इकडे चालू आहे ब्लॉक खोलायचं काम. आज मिस्टर खोलू राहिले.
800 रुपये सांगितले. किती?
800 वाचवले म्हणायचं.
सगळ्यांचा खाल्लेला जिरला असं. काय खाल्लं आज?
पायावर पडत.
अरे अरे, पाणी चालू. अरे मग ते पार
चालू आहे इकडे ना ब्लॉक खोलायचं.
आतापर्यंत ना वर्ष जरी झालं ना तरी सांगा ना एवढं उचललं.
किती उचलले दादू?
37 आता 38 जाणार आहे.
भरपूर झालं.
तू लक्षात ठेवणार.
तेच म्हणलं, आता जर झोपला ना कशालाच उठणार नाही तू. त्याच्यात मग त्याला बसला तो पण उठणार नाही.
मी म्हणलं होतं ना, टोकरीनं हात हे होते.
तर इथे माझ्या चालू आहे गवारीच्या शेंगा बनवल्या मी. थोडंसं पीठ मळलंय आणि थोडी बाजरीची भाकर पण करणार आहे. आणि इकडं मिस्टर बाहेर कांदे जाते आणि इतकं पावसाचं वातावरण झालेलं आहे जबर. आणि मम्मी तर तुम्हाला माहिती आहे गावात थांबलेली आहे. दुकानाचं थोडंसं सामान अजून काढायचं आहे. काल पण ब्लॉक काढले, तुम्हाला थोडंसं दाखवते पुढं. रात्री गेलो होतो आम्ही, रात्री आलो, बरंच उशीर झाला होता आम्हाला यायला, 11:30 वाजले होते. आणि विरू इतकं खेळत आहे आमचं, है ना विरू? तू काय करती? आणि असं चालू आहे कांदे झाकायचं. आणि खूप वातावरण झालं इकडं पावसाचं, असं एवढं फ्रेश वाटतं ना पावसाचं. विरा काय काय केलं का? परत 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 करू नये, परत करू नये विरा, परत परत विरा. तू ते लाटणं बाहेर आणलं, मला तर चपात्या करायच्या होत्या. आता आता ही लाटणं देईल का मला? लाटणं खराब करून घेतलं विरा. तसं आहे घरात पण असंच म्हणते दुसरं.
हे राहून घेतो ते चालू चालू वर बघ रे.
येईल का वाटतं पण चालू चालू.
हा, ते सोपं आहे.
तर अचानक यायचं बघा कसं वातावरण झालंय. वातावरण झालंय मस्त. ए बापरे, काच फुटल ना ते लाटण्याने मारलं तुम्ही. पप्पा राग राग पाहताय विरा कशी खाली होऊन
काय का काय मारलं?
विराचे पायातले काढून ठेवले, ते वाळे पण काढून ठेवले.
काय मारलं तू?
नाही, वाळे गळून गेले वाटतं. कुठे गेले काय माहिती. पैंजण तिच्या पैंजण हो.
ठेवलेले.
ते टोचतात ना, मग काढूनच ठेवले. चला शेंगा जायचं जळून, चपात्या बनवायच्या.
काय बनवलं?
गवारी शेंगा आणि चपात्या.
गवलीच्या शेंगा
विरूला भूक लागली असेल ना माझ्या अजून.
चलो.
चलो.
लक्ष राहा थोडं बाहेर.
तर इथे ना बाजरीची भाकर बनवून झाली, म्हणजे भाजायची वरच्या साईडला. त्यानंतर इथे चपात्या पण बनवून झाल्या. आणि मी माझ्यासाठी बाजरी यासाठी बनवते की सध्या विरा फिडिंग करते ना, मग बाजरीची भाकर चांगली असते खालेली, तर त्यासाठी.
इकडे वीरा जेवण करते. आता भाकरी पण भाजून झाले छान मस्त अशी कुरकुरी. आणि अशी पापड आला ना खूप भारी वाटतं खायला.
इकडं virala आलाय आजीचा फोन पिंपरीच्या आणि बोलू राहिली.
बोल बोल बोल, हा बोल.
स्पीकर करा ना मोठा. तिकडं तिकडं वर.
अंदर बोल बोल बोल. आजी काय म्हणते बघ. धर आतमध्ये बोल बोल.
जे
जाय म्हणली.
आजीला काम नको करायला सांग.
जाय म्हणली, जाय. आजीला काम नाही. धर आजीसोबत बोल, बोल आजीसोबत. धर.
ए कोंबड्याला बोलव रे.
बोलो कोंबड्याला बोलो, कोकुला बोलो.
फास्ट आंघोळ करू.